नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगर, जेथे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना भाजप महायुतीची सत्ता आहे. जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासूनच या संभाजीनगरमध्ये शिवसेना भाजपाची काही अपवाद सोडलं तर या संभाजीनगरमध्ये सत्ता आहे. आणि येथेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं एक पुतळा इथे बसवला जाणार आहे. आणि या पुतळ्यासाठी सध्या काम सुरू आहे, मात्र ते कासव गतीने सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. येथे एक जवळपास पन्नास फुटाचा पुतळा या जागेवर आपण मागे बघतोय, या जागेवर बसवला जाणार आहे. हा संभाजीनगरमधीलच नाही तर महाराष्ट्रातील बऱ्याच मोठ्या पुतळ्यापैकी हा एक मोठा पुतळा हा असणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांचा हा भला मोठा पुतळा या ठिकाणी बसवणार आहे. त्यासाठी गेल्या काही वर्षापूर्वी महापालिकेनेही यासाठी निधीची तरतूद केलेली आहे. आणि हा पुतळा बसवण्यासाठी स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचा पाठपुरावाही सुरू आहे. मात्र आता शिवप्रेमींना, शिवसैनिकांना आणि बाळासाहेब ठाकरे यांचे जे चाहते होते, चाहते आहेत, अशा शिवसैनिकांना या पुतळ्याची प्रतीक्षा लागून आहे. हा पुतळा कधी बसवला जातो असा एक प्रश्न आता शिवसैनिकाकडून उपस्थित केला जातो आहे. कारण गेल्या पाच वर्षापासून छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकाही झालेल्या नाहीत आणि गेल्या अडीच वर्षापूर्वी शिवसेनेची शिवसेनेमध्ये फूट पडली आणि पुन्हा शिवसेना भाजप युतीचं, जे एकनाथ शिंदे यांची शिवसेना म्हणून ओळखली जाते, त्या शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं आणि या काळामध्ये हा पुतळा बसवला गेला नाही. मात्र आता येणाऱ्या काळामध्ये आणखीन पाच वर्ष भाजपाचं आणि शिवसेना एकनाथ शिंदे, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सरकार राज्यामध्ये आहे आणि आता येत्या चार पाच महिन्यातही संभाजीनगर महापालिकेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा कोणाची सत्ता येते आणि या पुतळ्यासंदर्भात पुन्हा काय राजकारण होतं हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र शिवसैनिकांची एक शिवसैनिक सैनिकांना एक प्रतीक्षा आहे की बाळासाहेब ठाकरे यांचा सर्वात उंच असा पुतळा या ठिकाणी होतोय, तो लवकरात लवकर व्हावा अशी एक अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच बऱ्यापैकी मोठं काम झालेलं असलं तरी या कामाला सध्या आपण योग वेग म्हणावा असा दिसत नाही आणि हे काम जलद गतीने व्हावे अशी स शिवसैनिकांची मागणी आहे. मात्र घोडं नेमकी कुठं अडलं आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा या ठिकाणी कधी बसवला जाणार आणि या कामाला गती कधी येणार या संदर्भात शिवसैनिकांची मागणी होत आहे. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.